मुंडकर सर, जिल्हा महिला अध्यक्ष पाटील ताई आणि जिल्हा सेवा समिती, तालुका सेवा समिती, सेवा केंद्र समिती, सर्वांना श्री गुरुदेव. पाठीमागं मुलं जरा दंगा करतायत.
त्याला हाकलून दे रे, तिकडे जा.
संतांनी सांगितलंय, एकदा तरी मुखी नाम घ्या. आवाज कमी करा. एकदा तरी मुखी नाम घ्या, संतांना या करा प्रणाम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. एकदा तरी मुखी नाम घ्या, संतांना या करा प्रणाम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. पुण्यवान या संत जनांच्या उपदेशाची कास धर करा, स्मृतीत यांच्या मोक्ष पावतो, नको कराया चारदा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. एकदा तरी मुखी नाम घ्या, संतांना या करा प्रणाम. तरी मुखी नाम घ्या, संतांना या करा प्रणाम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. एकदा मग नाव कुणाचं मुखी घ्यायचं? नवऱ्याचं का पोरांचं? कुणाचं घ्यायचं मुखी? तर संतांचं घ्यायचं. संतांचं का घ्यायचं बघा, आपले निवृत्ती महाराज असू देत, ज्ञानदेव महाराज असू देत, संत तुकाराम महाराज, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, सोपान महाराज असू देत. आज किती वर्ष झाली बघा जाऊन, पण तुमच्या आमच्या हृदयात त्यांचं स्थान आहे, बरोबर? आपण गेलो किती दिवस नाव घेतील आपले घरचे? किती दिवस घेतील सांगा की? 8 दिवस, 10 दिवस, हा वर्षानुवर्षे रडतील असं वाटतंय?
वाटतंय का मावशी? 13 दिवस पण नाहीत आता. भावकीला अडचण होते म्हणून तिसऱ्या दिवशीच आवरतेत, पाचव्या दिवशी आवरतेत. का बरं? मग संतांनी काय वेगळं केलं त्यांचं नाव घेतात? त्यांनी काय केलं तर जन्माचं सार्थक केलं. काय केलं? जन्माचं सार्थक केलं. मग सार्थक म्हणजे काय? तुम्हाला मला काय वाटतंय, बाबा दोन पोरं आहेत, चांगली नोकरी लागावी, सुना चांगल्या याव्यात, पोरी चांगल्या घरात जाव्यात, शेजापाजाऱ्यांनी चांगलं वागावं आपल्याबरोबर, आपलं कुठं तर नाव व्हावं. आपण इथंच धन्य मानतो, माझ्या जन्माचं सार्थक झालं. आम्ही प्रवचनच्या निमित्तानं मी दर्शनाताई फिरतो, त्यावेळी माझ्या महिला भगिनी बंधू म्हणतात, काय नाही ताई, 5 एकर होती संप्रदायात आलो त्यावेळी, आता 15 एकर आहे, मरायला मोकळा झालो, जन्माचं सार्थक झालं. अहो कोण नाही, नातू पोरं. एकदा का तेरावा झाला, जगासाठी तेरावा. आमच्या शाळेत घडलेली घटना, एक मॅडम अतिशय मुलगी लाडकी, मुलगीचं नाव पिंकी. काय झालं की म्हणायच्या, पगारवाढ आली, महागाई भत्ता आला की म्हणायच्या माझ्या जावयाला देणार बाई, याचं सगळं सोनं घेणार, जावयाला देणार. पोराला काय आम्ही दोघांनी मिळवून ठेवलंच की, घर आहे, शेती आहे, माझ्या लेकीला देणार, सगळं द्यायच्या. कुठला सण आला कधी एक साडी नाही, 4-4 साड्या द्यायच्या. आणि कर्मधर्म संयोगानं गेल्या वर्षी त्या मॅडमना इथं जॉईंटचा कॅन्सर झाला आणि त्या गेल्या. आम्हाला सगळ्या शिक्षकांना वाटत होतं पिंकीचं काय होणार, खूप रडणार पिंकी, आणि त्या बिचारीचा आधार गेला असं वाटत होतं. पण असा कुणाचा आधार बिधार जात नसतो. ज्यावेळी आम्ही भेटायला गेलो त्यांच्या घरी, त्यांचे रक्षा विसर्जन वगैरे झालं होतं, पाहुणे रावळे गेले होते, आम्हाला जायला 4 वाजले होते. पिंकी पहिल्यांदा बाहेर आली, बाकी शिक्षक लांब राहिले होते. मला मावशी म्हणणार, नेहमी आमचं जाणं येणं घरी असायचं. ती पाठीमागून आली आणि माझ्या कानात हळू सांगितले, मावशी सगळ्यांच्या समोर म्हणशील पिंकी रड की जरा. मी लई 3 दिवस रडलोय. म्हटले आता काय कोणी मला रडबीड म्हणायचं नाही. ही कलियुगाची माया आहे भगिनीनं, कलियुगाची माया हीच आहे. माया म्हणजे हे झालंय आता. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझी शोधून पाहे. समर्थांनी उगीच सांगितलेलं नाही जगात सुखी कोण आहे. संतांच्या शिकवणीनुसार जो वागतो तो आज जगामध्ये सुखी आहे. नाहीतर हे भौतिक जग आहे, मायावी जग आहे. जो जो याच्या पाठीमागे लागला त्याची त्रेधा तिरपेट ओरडणार.
कुणाला असं वाटलं नाही, बास आता प्रपंचात मी समाधानी आहे, जेवढं सोनं आहे तेवढं ठीक आहे, ह्याच्यापेक्षा काही जास्त नको, काही जेवढं घर दिलंय देवानं ते ठीक आहे. हे समाधान मानायला संत शिकवतात, लक्षात घ्या. मला संतांचं एका उदाहरण द्या की कुठले संत असे खूप गडगंज होते. एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांची तर सावकारकी होती, पण ज्यावेळी दुष्काळ पडला, दिवाळं निघालं, देणेकऱ्यांनी देणी बुडवली. महाराज म्हणाले, बरे झाले देवा, दिवाळी निघाले, बरी या दुष्काळे पीडा गेली. आपण काय म्हटलं असतो, काय देवा तुझं आयुष्यभर भजन केलं, तू काय दिलंस आम्हाला, तुला पाण्यातच बुडवून ठेवतो. करतात अगोरी उपाय, देवाला पाण्यात बुडवून ठेवतात, काम होत नाही तोपर्यंत ठेवतात की नाही, पाण्यात बुडवून ठेवतात, चरण पादुका पाण्यात बुडवून ठेवतात. मी स्वतः बघितले, गणपतीला दुधात बुडवून ठेवतात, गटागळ्या खाऊ दे. देव असा आहे का हो? असा आहे का? तो दयाळू आहे, कृपाळू आहे, दयेचा सागर आहे. याचं साक्षात उदाहरण संत असतात, लक्षात घ्या. म्हणून संतांच्या दृष्टीनं दुःख कसं बघतात संत? दुःखाकडे परमार्थाकडे वळण्याची संधी म्हणतात संत. ज्यावेळी कुंतीला विचारलं भगवंतानं की तुला काय देऊ, भगवान कृष्णाने विचारलं तुला काय पाहिजे, त्यावेळी कुंतीने सांगितलं मला काय नको, काय दे, तुझं सदैव स्मरण ठेव, पण सदैव स्मरण सुखात येणार नाही, म्हणून मला दुःख दे. दुःख मागितलं कुंतीनं. संत तुकाराम महाराजांनी बरं झालं म्हटले, ह्या व्यापाराची पीडा गेली, मी मोकळा झालो, भगवंता तुझं नाम घ्यायला, विठ्ठला तुझं नाम घ्यायला. आणि बाकीच्या संतांची जेमतेम जरी परिस्थिती असली तर ते आहे त्या परिस्थितीत समाधान होतं. ठेविले अनंते तैसेची रावे, चित्ती असू द्यावे समाधान. संत तुकाराम महाराजांनी तर खणखणीत सांगितले, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. आपल्याला वाटतं मी सत्संगाला येतोय, आरती करतोय, नाणीला जातोय, पाथरी मठावर जातोय, माझ्या नशिबातलं सुख दुःख का कमी होत नाही, शेजापाजारी माझ्याबरोबर असं का वागतात, किती चांगलं वागते तर शेजारी टपलेलीच असते, माझी कधी चूक होते, हिला कधी उतरून बोलते, असं का? आपणच केलेलं असतंय त्या आत्म्याविषयी. एकदा पूर्वी गुरुसेवकांना ॲप्रन असायचे आणि नाणीला वारी होती आणि तिथंच एक ताईचा मुलगा खूप रडत होता. त्यावेळी गुरुसेवकांना अगोदर प्रसादाची लाईन असायची, त्यांनी प्रसाद घ्यावा आणि सेवेला उभं राहावं म्हणून.
झालं. त्या ताईचा मुलगा खूप रडत होता, कडक ऊन होतं, गजानन महाराज प्रकट दिनाची वारी होती. आणि ज्यावेळी मी विचारलं ताईला काय झालं, हा का रडतोय, तर ती म्हणली त्याला भूक लागली. चल म्हटलं माझ्याबरोबर चल, मला दिलेला प्रसाद मी त्याला देते. काय त्या ताईला राग आला कुणास ठाऊक, नवीन होती. तुम्ही काय समजता स्वतःला, इथं काय पदाधिकारी, माझा पण नवरा पदाधिकारी आहे, माझ्या पण नवऱ्याला मिळतोय प्रसाद. खूप रडायला आलं. देवा माझ्या मनात काहीच नव्हतं, लेकरू रडत होतं, त्याला प्रसाद लवकर मिळावा एवढी इच्छा होती. मग दिवसभर सेवा चालू होती, पण मनात राहून राहून आपण काही चुकीचं बोललो का, असं करायला नको पाहिजे होतं का, ते लेकराला विचारायला नको पाहिजे होतं का, असं वाटायला लागलं. मन म्हणत होतं नाही नाही, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे, त्याला आपल्याला जे हातून करता येईल ते केलं पाहिजे. संध्याकाळी सगळं झालं, स्वामीजी प्रवचनला संतपीठावर येऊन बसले. मी आपल्या अंधाऱ्याच्या तिथं एक दोघी मैत्रीण होत्या त्यांच्याबरोबर बसले, पण राहून राहून ते मनात येत होतं, डोळ्यातून अश्रू यायला लागले, कारण सेवा पण संपली होती, तो प्रसंग आठवायला लागला. स्वामीजींनी प्रवचनात बोलता बोलता सांगितलं, जे जे काही आपण गेल्या जन्मात केलेलं असतं ते फेडावं लागतं. आणि रोख माझ्याकडे होता, म्हणाले कशाला रडता, ती अशी का म्हटली, ती तशी का म्हटली, गेल्या जन्मी तुम्ही तिच्या शेपटीवर पाय दिलता, या जन्मात तिनं तुम्हाला दंश मारला. विषय चला, फिटाफिट झाली, हिशोब बंद झाला, कशाला काय रडायचं ते. मग पटलं की अरे मी त्या आत्म्याला गेल्या जन्मी कधी तर दुखावलंय ना, कारण नसताना तो बोलतोय, म्हणजे मी गेल्या जन्मात काहीतरी दुखावलेलं आहे म्हणून ते झालं. म्हणून लक्षात घ्या, संतांच्या सान्निध्यात का जायचं? अनेक जन्मात जे पाप पुण्य केलेलं असतं ते गाठोडं म्हणजे संचित, एका जन्मासाठी आत्ताचे जे काढून दिलंय ते प्रारब्ध आहे, अजून गाठोडं भरलेलं आहे, ते रिकामं झालेलं नाही. 84 लक्ष योनीमध्ये 4 लाख वेळा मनुष्य जन्म मिळतो. किती? 4 लाख वेळा. बाकी सगळं म्हैस, हत्ती, घोडा, पिसू, ढेकून, उंदीर सगळं होऊन आपण आलो या योनीत. आणि ही योनी कशी आहे? नरदेह आहे स्वाधीन, नसे पराधीन म्हणून सांगितले. स्वाधीन आहे म्हणजे काय? आता तुम्ही बघा, दुपारची झोपायचं काम सोडून इथे येऊन बसला का? प्रवचन ऐकायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या अधिकारातली गोष्ट आहे, तुम्ही येऊ शकताय. इथं जर आत्ता एखाद्या म्हैशीनं ठरवलं मला पण हळदी कुंकवाला जायचं आहे, मला पण इथं येऊन बसायचं आहे, येऊ शकते का होती? नाही, ते पराधीन आहे, दुसऱ्याच्या अधीन आहे, तिला तिथं बांधलेलं असतं. म्हणून साधू संत काय म्हणतात, अरे जन्माला आलायस ना, सार्थक कर, 2 मिनिटं विचार कर, कोण तुझा आहे, कोण आहे तुझं, मेल्यानंतर कोण कोण बरोबर येणार आहे, कोण कोण येणार आहे बरोबर येणार आहेत का आपल्या? कुणी नाही. अग्नी कोण देतो?
पोटचं देतो ना, लांबचं देत नाही, तो अगोदर देतो. आणि मग त्या ठिकाणी आपण विचार करायचा आहे, एकटं जन्माला आलोय, एकटं जाणार आहोत. मला या ठिकाणी दृष्टांत आठवतो. प्रत्येकाला वाटतं हे घर माझं आहे, मी जर सेवेला बाहेर पडलो, मी जर संतसंगाला बाहेर पडलो, मागं कसं होईल? घरात कोण बघणार? 2 मिनिटं विचार करायचा, मी गेल्यावर कोण बघणार आहे? कोण बघणार आहे? पाठीमागचे आहेत, कुणाचं काय नडत नाही. जन्मलेल्या मुलाचं सुद्धा राहत नाही. मग तुम्ही म्हणा साधना ते तुम्ही काय आम्हाला संन्यास घ्या म्हणता का काय? अजिबात नाही, संन्यास तर अजिबात घ्यायचं नाही. जगद्गुरु श्रीने आपल्या कृतीतून दाखवून दिलंय, संसार त्याग न करता, प्रपंची उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारच. प्रपंच करायचा आहे तो पण रडत करायचा नाही, नेटका करायचा आहे. प्रपंच मुळातच नासका, विवेकी करावा नेटका. मुळात नासका आहे. तुम्ही जर प्रपंचात म्हटलं हे केल्यावर सुख येईल, माझ्या मुलीचं लग्न झाल्यावर सुख होईल, होतं का सुख? जावई काय तर भुनभुन लावला, मग आणि काहीतरी द्यायला लागतंय, मग एखादं वाटतं तुम्हाला की बाबा एखादं नातवंड झालं तर सुख येईल, ते पण नसतंय, ते कुठेतरी रडकं तर असतंय, त्याला काहीतरी आजार तर असतोय, सारखं दवाखान्यात पळवायचं असतंय, ठणठणीत असलं तर त्याच्या शाळेची काळजी, त्याचं शिक्षण होईपर्यंत काळजी, परत मग त्याला नोकरी लागली पाहिजे, त्याला मुलगी मिळाली पाहिजे. एक ना एक आपलं समुद्राच्या कशा लाटा येतात की नाही, तसं इच्छेच्या वासनेच्या ह्या लाटा येत असतात. आणि मग वाटतं अरे आपण कशाच्या मागे लागलो? मायेच्या लागलो. एक झालं की दुसरी आहेच. संसार कधीच पूर्ण होत नाही, लक्षात घ्या. जो अपूर्ण असतो तो संसार असतो आणि जो पूर्ण असतो तो परमार्थ असतो. मग आपण ठरवायचं आहे पूर्ण व्हायचं का अपूर्ण व्हायचं, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्ही जर विचार केला की नाही बाबा मला पूर्ण व्हायचं आहे, तर लक्षात ठेवायचं आज भाग्यानं या गावामध्ये गुरूंचे चरण आलेले आहेत, लक्षात घ्या. संतसंग ज्या गावात येतो त्या गावात निर्गुण रूपात जगद्गुरु श्री आलेलेच असतात त्या गावाचा उद्धार करायला. ज्यांच्या ज्यांच्या गावात संतसंग आहे त्यांनी लक्षात ठेवा, बाहेरची पण बरीच मंडळी इथं आलेली आहेत. ज्या गावात संतसंग असतो तिथं त्या गावाचा उद्धार करायला जगद्गुरु श्री आलेले असतात. आपण जर म्हटलं काय करायचं शेजारणीचं, मुलकाची वाचाळ आहे, काय झालं की शिवे देते, जाऊ दे, तिला काय कळलं नाही पाहिजे मी का कुठल्या महाराजांचं करते, माझ्यापुरतं ठेवायचं, त्यावेळी देव कधी प्रसन्न होत नाही, लक्षात घ्या. एकदा असाच एक शंकराचा भक्त खूप तपश्चर्या करतो आणि ज्यावेळी शंकर प्रसन्न होतात त्यावेळी हा म्हणतो शंकर म्हणतात, तू जे काय मागशील त्याच्या डबल मी शेजाऱ्याला देणार आहे, त्याच्या डबल शेजाऱ्याला देणार. बोल काय पाहिजे त्याला? हा म्हणतो, मी एवढी तपश्चर्या करायची आणि शेजाऱ्याला काय डबल? हे बघ देवा, असं कर, हातातलं त्रिशूळ घे आणि माझा एक डोळा फोड, शेजाऱ्याचे दोन फुटणार, शेजाऱ्याचे दोन फुटणार. बरोबर आहे का हो हे? बोला ना. जगद्गुरु श्री म्हणतात, स्वप्नाती कुणाचं वाईट चिंतू नका. म्हणून ज्यावेळी आपण भक्ती करतो त्याचा अर्थच एक वेगळा असतो. म्हणून संत काय या भूतलावर येतात ते आपण एका अभंगातून ऐकूया. देव संत रूपी झाला, देव संत रूपी झाला, देव संत रूपी झाला.
तीन निघाले का रे?
भूमीवरी जग तारण्याला, भूमीवरी जग तारण्याला, भूमीवरी जग तारण्याला, भूमीवरी जग तारण्याला.